अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांचे मंदिर निर्माण होऊन त्यात रामललाची प्रतिष्ठापना झाली. ही समस्त हिंदू समाजासाठी मोठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. या ऐतिहासिक घटनेस साक्षीदार होण्यासाठी नगरमधील रामभक्तांना आपण अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्राचे दर्शन घडवून आणले, असे रामभक्त भागवत कुरधने यांनी सांगितले. प्रत्येकाच्या डोळ्याचे पारणे फेडणारे असे श्रीराम मंदिर निर्माण झाले आहे. श्रीरामाच्या दर्शनाने आम्ही सर्वजण धन्य झालो. आम्हालाही सेवा करण्याची संधी मिळाली हे आम्ही आमचे भाग्य समजतो, अशी भावनाही यावेळी पुढे बोलताना कुरधने यांनी व्यक्त केली. रामभक्त कुरधने यांनी 108 तरुणांना स्वखर्चाने अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे दर्शन घडवून आणले. त्याचबरोबर 21 दाम्पत्यांच्या हस्ते गंगापूजन करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याबद्दल त्यांचा अयोध्या ग्रुपच्या वतीने इलाक्षी शोरूम मागील शिवालय बंगला येथे भव्य श्रीरामाच्या मूर्तीची महाआरती करून सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी विशाल खैरे, मतकर मामा, दिनेश जोशी, स्नेहा जोशी, विजय गायकवाड, पंडित खुडे, सागर ढुमणे, युवराज पाचरणे, सागर वाळके, राहुल पाखरे, प्रतीक सुपेकर आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. 22 जानेवारी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा अयोध्या या ठिकाणी झालेली आहे. तर ज्या वेळेस रामलल्लाची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर त्याच क्षणी माझ्या मनात एक योग आला की आपण अहिल्यानगरमधील कमीत कमी 100 ते 108 ते 120 जणांना आपण स्वखर्चाने आपण अयोध्या दर्शन, विश्वनाथ काशी असं घडवून आणू, असं माझ्या एक मनात हे आलं. आणि त्या ठिकाणी मी 3 महिन्यापूर्वी रेल्वेचे तिकीट बुक करून सर्व माझे मित्रांना व हिंदुत्ववादी आणि सगळे सहकारी या ठिकाणी 108 जणं अयोध्या, विश्वनाथ काशी व हनुमानगडी या ठिकाणी जाऊन सर्वांचं दर्शन घडून आणलं आणि अहिल्यानगरमध्ये परत 6 तारखेला संध्याकाळी सुखरूप आलो. त्यानंतर आज ज्या ठिकाणून गंगापूजन, गंगाजल आणलं होतं, सामूहिक गंगाजल आणलं होतं, तर सर्व 16 जोड्या आपण या ठिकाणी अभिषेक केलेले आहेत गंगाजल. आणि त्यानंतर सर्वांना कमीत कमी 300 ते 400 जणांना आपण अयोध्येवरून प्रसाद आणलेला आहे या ठिकाणी. त्याच ठिकाणी सर्व महिला व ज्येष्ठ नागरिक व मित्रमंडळ आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांना अयोध्या येथील कमीत कमी 2500 लोकांना असा प्रसाद देण्यात येणार आहे आपण या ठिकाणी. आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी सर्व अयोध्या ग्रुपच्या वतीने आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी सगळ्यांना प्रसाद घेऊन जावे ही नम्र विनंती.
ओके.
22 जानेवारी रोजी जी प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली, त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील 108 ते 114 तोरे हे अयोध्येला श्री भागवत कुरधने यांच्या वतीने जाऊन दर्शन करून आले. त्यानंतर आज गंगा पूजनाचा व इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.